आज आपण शब्द साखळीचा खेळ खेळणार आहोत. फळ्यावर एक शब्द दिलाय. काय रे शब्द? ग र म, गरम. शेवटचं अक्षर काय आहे? म. मग ह्या म पासून तुम्हाला नवीन शब्द तयार करायचा आहे आणि परत त्या शब्दाच्या शेवटच्या अक्षरापासून दुसरा नवीन शब्द तयार करायचा आहे. शेवटच्या अक्षरापासून नवीन शब्द तयार करायला शिकायचं आहे. तर सानिका आज आपल्याला ही शब्द साखळी पूर्ण करून दाखवणार आहे. चल सानिका. ग र म, मचा शब्द म ग र. छान. पुढे रचा शब्द
र
र थ, थचा शब्द
थ
थ
वा
वा, वाचा शब्द
वा
वा घ, वा घ. छान. पुढे घचा शब्द घ र.
घ र
छान. रचा शब्द
र
र वा वा, वाचा शब्द
वा न
वा र रचा शब्द रचा शब्द सांग.
र र
र र काय? स, र स. छान. टाळ्या वाजवा तिच्यासाठी.